सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. नांदेडला भावतीर्थ व नृसिंह मंदिरात वास्तव्य आणि भांडारेकरात शिक्षपण ही लीळा आपण श्रवण करणार आहोत. भांडारेकर भिक्षेसाठी गावात गेले तेव्हा एका शाळेत मुले शिकत होती. ती शाळा पडताना पाहून भांडारेकर म्हणाले, अरे मुलांनो, बाहेर पळा रे पळा, शाळा पडत आहे. आणि ती सर्व मुले बाहेर पळाली. लगेच पूर्ण शाळा खाली कोसळली. हे पाहून लोकांना आश्चर्य वाटले. आणि मग भांडारेकर ज्या घरी भिक्षेला जात त्या घरी त्यांना बसायला पाट टाकत, चांगल्या उत्तम पदार्थाची भिक्षा वाढत, गंध लावीत, माळा टाकत, पानाचा विडा देत. अशा वेशात भांडारेकर भिक्षा करून आले आणि तेव्हा सर्वज्ञांनी पाहिले आणि डोळ्याच्या इशाऱ्यानेच विचारले. त्यावेळी भांडारेकरांनी सर्व वृत्तांत सांगितला. मग सर्वज्ञ म्हणाले, हा गा, ऐसे ही करिता लोकून भजो ऐसे न कीजे की. त्यावेळी भांडारेकरांनी सर्वज्ञांना विनंती केली, जीजी, तरी आजपासून मला असे दृश्य दिसू नये. सर्वज्ञांनी सांगितले, यापुढे जर असे केले नाही तर दिसणार नाही. ही लीळा आपण श्रवण केली. यानंतरची लीळा आपण पाहणार आहोत भांडारेकरांचे देहावसान. <clears throat> भांडारेकरांना हगवणीचा उपद्रव झाल्याने अशक्तपणा आला होता आणि त्यावेळी सर्वज्ञ त्यांचा हात धरून स्वतः त्यांना बाहेर नेत, येतानाही तसा आधार देत असत. अशा त्यांच्या एरझारा पाहून तेथे जप करीत असलेले संन्यासी अस्वस्थ होऊन तिरस्कार करू लागले. मग सर्वज्ञ भांडारेकरांना आपल्या खांद्याचा आधार देऊन पलीकडच्या काठावरील नंदेश्वराच्या देवळात घेऊन आले आणि सर्वज्ञांचा तेथे मुक्काम असतानाच भांडारेकरांचा अंतकाळ जवळ आला. त्यावेळी भांडारेकरांनी सर्वज्ञांना विनंती केली, जीजी, मला उशीला आपली मांडी द्यावी जी. सर्वज्ञांनी त्यांना आपली मांडी उशीला दिली व त्यांच्या मुखाकडे पाहून म्हटले, भटो, आम्ही तुमचा मृत्यू टाळून तुम्हाला 1000 वर्षाचे आयुष्य देऊ शकतो, तर मग सांगा, तुम्हाला जीवनदान पाहिजे का? भांडारेकरांनी म्हटले, नाही देवा, हे सन्निधान, ही मांडी उशीला, अशा अवस्थेतच माझा देह जाईल तर बरे. यावर सर्वज्ञांनी तिसऱ्या विरहिणीचा दृष्टांत सांगितला. कवनी एकी जरट विहिरणी असे, तियेसी चंदन जैसा चिखलू, अन्न तैसी माती, साखर तैसी धुळी. तसे परमेश्वर वियोग दुःखाने दुःखित झालेल्या विरही पुरुषास कोणतेही जड चेतन पदार्थ पाहून सुख समाधान वाटत नाही. एवढंच नव्हे तर परमेश्वराच्या कृपा संबंधाने योग्य झालेले स्थान प्रसाद पाहून अथवा ज्ञान संबंधाने पवित्र झालेले भिक्षुक वासनिक पाहूनही सुख समाधान वाटत नाही.
मग भांडारेकरांचे देहावसान झाले आणि सर्वज्ञांनी त्यांचा अंत्यविधी करविला. रामेश्वर बासाच्या मताने त्यांचे देह विसर्जन पाण्यात केले. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, मग आम्हाला तेथे राहावेसेच वाटत नाही. आणि नंतर सर्वज्ञ तेथून निघाले. यानंतरची आपण लीळा पाहूत, गोपाळाबरोबर खेळ. <clears throat> सर्वज्ञ रस्त्याने जात होते तेव्हा गायी राखणारी मुले एकमेकाच्या पाठीवर बसण्याचा खेळ खेळत होते. सर्वज्ञांनी त्यांना विचारले, गोपाळांनो, आम्ही तुमच्यात खेळायला येऊ का? मग मुलांनी मोठ्या आनंदाने म्हटले, यावेजी. मग सर्वज्ञ त्यांच्यात खेळू लागले. सर्वज्ञांच्या गड्यावर डाव आला की सर्वज्ञ त्यांच्या पाठीवर बसायचे आणि वेळ संपली तरी तो देवाला पाठीवरून उतरू देईना. तेव्हा इतर मुलं म्हणायची, वेळ संपली तरी देवाला पाठीवरून खाली का उतरू देत नाहीस? त्यांनी म्हटले, माझ्या पाठीवर देव बसले त्यामुळे मला आनंदच होत आहे. तेव्हा दुसऱ्याने म्हटले, देव हो, माझ्या पाठीवर बसा ना. आणि देव त्याच्या पाठीवर बसत आणि त्यालाही तसाच आनंद होत असत. परत तिसऱ्याने म्हटले, अहो देवा, माझ्याही पाठीवर बसा ना. आणि मग सर्वज्ञ त्यांच्या पाठीवर बसत व त्यालाही आनंद यायचा. मग हाच खेळ सुरू झाला. असे देवाबरोबर सर्व गोपाळ खेळले. नंतर गोपाळांनी शिदोऱ्या सोडल्या व एकत्र काला केला आणि त्यांनी सर्वज्ञांना म्हटले, याहो देवा, जेवूया. आणि मग सर्वज्ञांचे त्यांच्याबरोबर जेवण झाले. नंतर तेथून निघाले. मग गोपाळ आपापसात सुखानंदाची प्रशंसा करू लागले. एक म्हणू लागला, अरे माझ्या पाठीवर ज्यावेळी देव बसले ना त्यावेळी मला किती किती सुखानंद येत होता, तुम्हाला काय सांगू. आणि दुसराही तसाच म्हणायचा. तेव्हा रस्त्याने एक संन्याशी जात होते. त्याने हे ऐकून मनात म्हटले की सुखानंद हा शब्द तर विद्वानांचा, तो या गोपाळांना कसा माहीत? त्यामुळे त्या मुलांना त्याबद्दल त्याने विचारले. त्यांनी म्हटले, अहो आमच्यात देव खेळले, ते ज्यांच्या पाठीवर बसायचे त्याला सुखानंद यायचा. त्याने पुन्हा विचारले, ते देव कुणीकडे गेले? त्यांनी म्हटले, याच रस्त्याने गेले. तसेच ते संन्यासी त्याच रस्त्याने निघाले. तेव्हा एका झाडाखाली सर्वज्ञ बसले होते. तेथे जाऊन त्यांनी सर्वज्ञांना दंडवत घातले, श्री चरणाला लागले आणि त्यालाही विद्या सामर्थ्याने अकृत्रिम आनंद येऊ लागला. मग देवांनी सांगितले, आजही तो द्राविड प्रदेशात आचार्य होऊन फिरत आहे. लोक त्याला ईश्वर अवतार मानत आहेत. यानंतरची आपण लीळा पाहूया, गोपाळांना विहिरीत लपविणे. <clears throat> सर्वज्ञ एका गावी गेले. तेथे पायविहिरीच्या समोरच्या अंगणात सर्वज्ञ बसले होते. तेव्हा गोपाळांनी आपल्या गायी पाणी पाजण्यासाठी त्याच विहिरीवर आणल्या. प्रत्येकाने आपले घोंगडे, जाळी, वहाणा, काठी इत्यादी काढून ठेवल्या आणि नंतर सर्वांनी विहिरीत उड्या टाकल्या. पण ते पाण्याबाहेर निघालेच नाहीत आणि गायी रानात परत निघून गेल्या व संध्याकाळी गावात परतल्या. तेव्हा त्यांच्याबरोबर गोपाळ न आल्याने पाहून चौकशी सुरू झाली. एकमेकांना विचारू लागले, अहो तुमचा गोपाळ आला की नाही? तो म्हणे नाही. तरी चला जाऊया त्याच्या शोधासाठी. ते आले तेव्हा सर्वज्ञांना तेथे बसलेले पाहिले आणि त्यांनी सर्वज्ञांना विचारले, जी जी येथे गोपाळ आले होते का? सर्वज्ञांनी सांगितले, हो आले होते. मग ते कुठे आहेत? सर्वज्ञांनी सांगितले, ज्याचे जे नाव आहे त्याला त्या नावाने बोलवा, म्हणजे तो या विहिरीतूच्या पाण्यातून बाहेर येईल. मग त्यातील एकाने म्हटले, सामिया, आणि तो निघे, घोंगडे घे, जाळी घे, वाहना घे आणि तो जाय. दुसऱ्याला म्हणायचे रामिया, आणि तो निघे, घोंगडे घे, काठी घे, जाळी घे, वाहना घे आणि तो जाय. असे सर्वच निघाले. ही लीळा भक्तजनांना सांगताना महादाईसाने सर्वज्ञांना विचारले, जीजी पण ते कोणे ठिकाणी होते? सर्वज्ञांनी सांगितले, बाई त्यांना आमच्या आज्ञेने एका श्रेष्ठ देवतेने सुखदुःख विरहित एके स्थळी ठेवले होते. अशी ही आपण लीळा पाहिली आहे गोपाळांना विहिरीत लपवण्याची. नांदेड आणि लिमगाव येथील हे आपण लीळा पाहिल्या आहे. यानंतरच्या लीळा आपण पुढील भागात श्रवण करूया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.